Start. आज माझ्याकडे माजलगाव बीड जिल्ह्याची नाव घेणार हो नाही लोकांच्या समोर आणि नांदेड जिल, नांदेड जिल्ह्याचे लोहा तालुकाचे बीजेपीचे आमदारांचे घराची सून आहे तरी पण त्यांचे मुलगीनी तिच्या सोबत इतका मानसिक शारीरिक आणि आर्थिक छळ केलेला आहे तरी पण मी नाव घेताना त्यांना मेसेज टाकते हे मीडियाच्या माध्यमातून की तुम्ही लवकरच लवकर तिला न्याय द्या आणि त्यांच्या सोबत तुम्ही लग्न केलेला आहे एक वर्ष तुम्ही सोबत ठेवलेला आणि आज तीन वर्ष झाले सोडून दिली तुम्हाला काय असं खाण्याची गोष्ट वाटते का महिला एक मुलगी आज पंचवीस वर्षाची वय आहे तिची काय करणार ती कुठे जाणार तुम्हाला काहीतरी लाज वाज वाटते की नाही वाटते तुम्हाला मुली भेटू शकते पण ती कुठे जाणार आता तो त्याच्यासाठी मी हात जोडून कडकडीची विनंती करते की तुम्ही ही मुलीला तुम्ही सोबत घेऊन जा तिला तुमच्या सोबत राहायचं आहे घर तुम्हाला सांभाळायचं आहे आणि तिच्या जे हक्क आहे एक पत्नीच्या त्या तुम्ही द्या आणि तुमच्या सोबत ठेवा ते मान सोबत ठेवा नाही तो हे निवेदन मध्ये तिने मला सगळं काही जे जे तुम्ही केलेलं आहे कृत्य सगळे मला लिहून दिलेलं आहे पण तुमची बेजकी हे माझ्या ध्येय नाही आहे तिच्या घर बसेल हे माझं ध्येय आहे तिच्या घर परत बसेल तुम्ही नवरा बायको सोबत जगा सोबत ते त्या माझ्या ध्येय आहे तो हा जुडून माझी गुंती आहे की तुम्ही तिला घेऊन जा आणि तिच्या सन्मान सोबत तुम्ही ठेवा काय तुम्हाला काय बोलायचं आहे आणि जरी आज तिला बोलणं ज्यादा येत नाही त्याच्या त्याच्यासाठी तिनं सांगितलं काही तुम्ही बोला पण आज याचे पुढे मी तिचे सोबत आहे जरी तिचे केसाला जरी धक्का लागला तर पूर्ण महाराष्ट्र हादून टाकणार आहे मी आणि कोर्ट केस असू द्या पोलीस स्टेशन असू द्या सगळीकडे तिच्या सोबत मी असणार आहे तिला आजपर्यंत चार वर्ष झाले घरामध्ये बसलेली आहे तिला हे कळत नाही होता कुठे केस करायचा आहे काय करा काय करायचं करा आहे पण मला सगळं माहित आहे कसा कसा कानूनच्या आपल्याला न्याय भेटू शकतात त्याच्यासाठी के आम्ही कानूनचा सहारा घेऊ पत्रकार परिषद घेऊ जरी तुम्ही न्याय नाही दिला तर मुंबईमध्ये जाऊन आणि तुमचे लोहामध्ये येऊन मी स्वतः परिण, पत्रकार परिषद घेऊन हे जे बाकी एक एक लिहिलेलं आहे सगळे लोकांचे समोर मी सांगून ठेवणार आहे आणि ती मुलीला तिच्या नवरा परत घेऊन देणार आहे जय हिंद जय महाराज